गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा आरोग्य सेवक ग्रामसेवक पदांच्या परीक्षा खोळंबल्या आहेत, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो तुमच्या परीक्षा खोळंबलेल्या आहेत, तर परीक्षा केव्हा होणार आहे, काय आहे, तर 5 केडरच्या नियुक्ती आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. बघा, जळगाव जिल्हा परिषदेच्या विविध 626 पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडली असून पेसातील पदांच्या कारणांमुळे आरोग्य सेवक व ग्रामसेवक पदांची भरती लांबणीवर पडली आहे. बघा मित्रांनो, ठीक आहे, तर दुसरीकडे जिल्हा परिषदेने विविध 9 केडरच्या पदांच्या झालेल्या परीक्षांच्या तात्पुरती निवड प्रतीक्षा यादी लावली असून यातील 5 केडरच्या नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. अन्य 2 केडरच्या नियुक्त्या आता आचारसंहितामुळे थांबवल्या आहेत आणि आरोग्य पर्यवेक्षक पदांचे निकाल जाहीर झाले असून तरी त्यात पात्र उमेदवार नाही. राज्यभरातून अमृत महोत्सव वर्षानिमित्त शासनाने जिल्हा परिषदेच्या विविध पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली होती. राज्यभरात जिल्हा परिषद सरळ सेवा भरती शासनाने IBPSच्या माध्यमातून राबवली होती व अर्ज मागवण्यात आले होते. त्यानंतर बघा, कंपनीकडून यासाठी परीक्षा घेण्यात आल्या होत्या आणि ऑक्टोबर महिन्याच्या नोव्हेंबर महिन्यात या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. तर त्यात आरोग्य सेवकाच्या 40 ते 50% आरोग्य सेविका ग्रामसेवक या पदासाठी देखील मोठ्या प्रमाणावर अर्ज आले होते. बघा मित्रांनो, पदांच्या भरतीत पेसा पदांचा वाद थेट न्यायालयात गेल्याने ही भरती लांबणीवर पडली आहे. तर 5 केडरच्या नियुक्त्या बघू शकता तुम्ही इथं. तर 5 केडरच्या ज्या नियुक्त्या आहेत, जिल्हा परिषदेने सध्या संकेतस्थळावर वरिष्ठ सहाय्यक लेखा विस्तार अधिकारी, कृषी सेवक कनिष्ठ सहाय्यक, लेखा कनिष्ठ अधिकारी, वरिष्ठ सहाय्यक या पदांचे निकाल जाहीर करून आचारसंहितेपूर्वी नियुक्त्या दिल्या आहेत. तर पदांचे निकाल लागले तरी आचारसंहितेमुळे नियुक्त्या देण्यात आल्या नाही. बघा, कनिष्ठ अभियंता व प्रयोगशाळा तंत्रज्ञ या याद्या लागल्या असल्या तरी यांच्या नियुक्त्या देणे बाकी आहे. तर बघू शकता तुम्ही, अर्ज अधिक पण भरती लांबणीवर. तर बघा, जिल्हा परिषदेच्या भरती प्रक्रिया 26 जानेवारीपर्यंत पूर्ण होईल असे सांगण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात या भरती प्रक्रियेत सर्वाधिक आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, बघा ग्रामसेवक या पदासाठी अर्ज आले होते. बघा, मात्र ही भरती न्यायालयीन कामकाजात अडकली होती. प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार न्यायालयाने पेसाची पदे वगळता भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले होते. IBPS कंपनीकडून परीक्षा सेंटरचे नियोजन देखील सुरू करण्यात आले होते. मात्र अजून परीक्षांचे नियोजन नसल्याने ही परीक्षा लांबणीवर पडलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता 4 जूनला तुमचा निकाल आहे लोकसभेचा. त्यानंतर बघा विधानसभेच्या, म्हणजे त्यानंतर तुमची जी परीक्षा वगैरे आहेत ते परीक्षा पण माहिती येणार आहे आणि तुमची परीक्षा तेव्हा होणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.